नमस्कार मित्रो, आज आपण सहकार महर्षी अकलूजच्या मैदानात आहोत आणि ह्या मैदानात प्रथम क्रमांकाचा मानकरी अजित शेठ जगताप यांचा चिक्या आणि दशम हिंदकेसरी बकासुर हे गाडीनं प्रथम क्रमांक मिळवला. तर आपण चिक्याच्या टीमशी बोलू. नमस्ते अमर सर,
नमस्ते.
आजचं नियोजन कसं काय झालं?
नियोजन म्हणजे इथलं मैदान जेव्हा म्हणजे अलाउन झालं ना, तेव्हा म्हणजे शेटनंच पायरा अगोदर बुकिंग केलं होता.
हां, म्हणजे इथलं मैदान फिक्स झालं कीच पायरा केला होता?
हो, आता हे कसं आपल्या एरियातलं मैदान पडतं, त्याच्यामुळे अगोदरच नियोजन झालं.
हां, अगोदरच नियोजन केलं होतं.
हम्म.
तुमच्या नियोजनात आल्यापासूनचा कितवा गोलाला आहे? दुसरा.
दुसरा गुलाल आहे.
दुसरा पहिला कुठला?
पहिला बारामतीत घेतला होता आणि आज दुसरा.
हां, होय ना.
हम्म.
म्हणजे पाठीमागच्या 4-5 महिन्यात थोडस चढ उतार होता, तुमच्याकडे आलं की लागोपाठ 2 गोला झाले.
हां हा, एक ते दात लावला होता त्या दिवशी, त्यामुळे थोडं कमी जास्त झाले एक मैदान.
हां, बर,
आणि पहिला आता रुटीनला
रुटीन लागलं. तिन्ही फेऱ्या गाडी कोणी कोणी मारली?
बबलू चाचाने तिन्ही फेरा हाकलली गाडी.
तिन्ही फेऱ्या बबलू चाच्याने.
हम्म.
सेमीच्या वेळेस बबलू त्याच्या अगोदर पहिल्या सेमीत आलं होतं, गाडी पुढं पडली बबलू त्याच्या, तरी सुद्धा गाडी हाणायला खाली आला.
हो हो.
होय ना? <laughs> त्यांनी गाडी तरी
मैदान कसं होतं आजचं?
मैदान चांगलं होतं, मैदान एक नंबर होतं, मैदानचा काही विषय नाही.
फाट्या हे कसं?
फाटे विटे एक नंबर होतं.
मातीचं रान असल्यामुळे कुठं दगड लागायचं काय प्रश्नच नाही.
मातीचं रान होतं आणि पल्ला होता, त्यामुळे बैलांचा कस इथं लागत होता, त्याच्यामुळे 60 गटामध्ये एक पण सामना नाही झाला.
हा, पल्ला बी होता. हा,
सगळ्या गाड्या म्हणजे निकालीच निघाल्या, सुट्टे निकाल झाले.
सुट्ट नाही काल सगळं, आणि पुढं थांबायला बी जागा भरपूर होती, नियोजन भरपूर व्यवस्थित होतं.
पुढं थांबायला बिंबायला भरपूर जागा होती. नियोजन एक नंबर केलं होतं महिलांसाठी, गॅलरी वगैरे, म्हणजे नियोजन एक नंबर होतं.
आज चिक्याचं पहिलं आहे असं स्पीड लागल्यासारखं वाटलं का?
हा, चिक्या आता रुटीनला आहे. आता चिक्याचं काय टेन्शन नाही, फ्रेश आहे आणि आता एक्सेल स्पीडमध्ये आलाय बैल.
फ्रेश आहे ना? हा, अजून काय सांगाल आता तुमच्या नियोजनाविषयी, टीमविषयी, पुढचं नियोजन कसं काय काय?
पुढे आता नाही नियोजन, टीम वगैरे आलेलं आहे, बैल तर रुटीनला आता आलाय, गुलाला तर आहे.
नाही, पायरा नाही विचारणार, फक्त पुढचं मैदानाचं नियोजन कुठलं?
आता कोळ्याला पळे 11 तारखेला, कोळे मैदान 11 तारखेला.
11 तारखेचं.
कोळे मैदान 11 हिंद केसरी कोळे मैदान, त्या मैदानात दिसेल.
हा. हम्म.
बरं, त्या बकासूरने आपल्याला पुन्हा एकदा आपल्या बरोबर पायरा केला, तर बकासूरच्या आणि टीम विषयी काय सांगताल तुम्ही?
नाही, त्यांच्याविषयी काय म्हणजे बकासूर म्हणजे कसं आहे, आता बकासूरला बैलगाडी क्षेत्राचा देवच मानतात आणि त्याला एक वरदानच आहे म्हणजे याचं शरीर क्षेत्रातलं, त्याच्यामुळे काय विषय नाही त्याच्याबद्दल.
<laughs>
तो त्याचा जन्मच पाळण्यासाठी झाला आहे.
हा, आणि आज बकासूरने पुन्हा चिक्याला हाय त्या रूपात आणलं.
ना, पहिल्यांदाच आम्ही बकासूर बरोबर पळालो आज आणि एक नंबर झाला.
हा, ओके. असंच कंटिन्यू तुम्ही चर्चेत राहा, तुमची टीम चर्चेत राहावं, चिक्या कंटिन्यू चर्चेत राहावं आणि मालकांचं नाव रोशन करावं, हीच आमच्याकडून सदिच्छा असेल. आणि बाकीच्या बैलांच्या आम्ही त्यात घेतो मला. चला.
धन्यवाद.
तर आज आपल्या शिमीमध्ये जे गाडी शेजारी बी गाडी चांगली होती, पण आज तुमचा शिमी म्हणजे फायनल सारखाच होता.
सेमीफायनल सारखाच होता.
हा.
आणि चिक्या कसं आहे, चिक्याला ॲक्च्युअल स्पीड म्हणजे उजवीला जास्त आहे, प्रॉपर उजवीला जास्त बैल पळतो.
हम्म.
आणि गाडी 2 नंबर तासावर लागली होती, म्हणून मग आम्हाला कसं वाटलं, एक नंबरची गाडी जर मागे पुढे झाली तर बकासूरला जरा पब्लिकचा प्रेशर येतो ना, म्हणून गाडी निकालात कधी कधी म्हणजे फॉल होते, म्हणून आम्ही चिक्याला पब्लिकला घेतला आणि बकासूरला आतून घेतला आणि सेमीला म्हणजे झाले सक्सेस.
हम्म. हा. म्हणजे आज शिमेला म्हणजे दोन्ही गाड्या तुमच्या टपच होत्या.
हो,
एक
तीन गाड्या, तीन गाड्या टप होत्या चांगल्या.
3 गाड्या.
आणि म्हणजे तुमचा आज फायनलच होता, पण त्याच्यातूनच कारण की आज मी चिक्याचा ही सुद्धा गटाला बी व्हिडिओ घेतला, शिमेला बी व्हिडिओ घेतला, त्याच्यापेक्षा आज फायनलला तर जास्तच पळाला.
हो, तो फायनल. हो,
म्हणजे त्याच्या चिक्याचा पळ काय असा म्हणजे कसा वाटतो?
चिक्याचा म्हणजे कसं आहे, म्हणजे आता मी बरेच बैल बोलतो, पण चिक्याचा बैल असं, चिक्या असा बैल आहे की बैलाला लगातार किती पण कंटिन्यू फेरे दिले ना तर बैल दमत नाही, बैल कंटिन्यू एकसारखं स्पीड लावतो तिन्ही फेरं. त्याच्यामुळे बैलाला असं काही विषय नाही की आता लगेच 7वा सेमी झाला आणि लगेच बैल फायनलला पळायला गेला म्हणून बैल कमी पळाला, अशातला भाग नाही चिक्याचा. चिक्या असं फायनलला पण तेवढाच पळतो.
कारण की तुमचं शिमे ज्यावेळेस पळून आला त्यावेळेस रणजित सर सुद्धा पळत आलत, पण की त्यांना सुद्धा काय अंदाज लागला नव्हता, पण गाडी दोन एक टांगेने पुढे होती.
हो
त्याच्याबद्दल तुम्हाला काय आज म्हणजे वेगळं, कारण की रायफल बी आपलेच या आणि देवाबाई बी आपलाच आहे, पण सगळं नंदी आपले, त्यातून बी आज म्हणजे मोठा संघर्ष होता चिक्याचा.
हो हो, कसं आहे, तासावर पण डिपेंड राहतं, गाडी इकडं तिकडं लागते, ती पण गाडी पळणारीच आहे, तिला पब्लिकचं तास आलं होतं आणि देवाला पण थोडा काहीतरी पायाचा प्रॉब्लेम झाला होता, पण आम्ही थोडं गाडी आमची जरा हे केली, म्हणजे आमची काय पब्लिकला घेऊन बकासूर आता हाणून जरा आमच्या गाडीला जरा जास्त स्पीड लागलं सेमीला, म्हणून सेमी आमचा जरा झाला.
हा, शिमेला आता पण आपली फायनलला गाडी म्हणजे सुरुवातीला माग होती, पण निम्यापासून गाडी पूर्णपणे निकाल जसा येईल हा डायरेक्ट
हा, एक हिस्सा गाडी गाड्यात पळाली, नंतर गाडी पुढं उठली, चढून चढून आल्यावरती गाडी निघाली.
चालतंय. तुम्हाला शुभेच्छा येणाऱ्या कोळ्याच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
मी इथंच थांबतो.